नमस्कार मित्रांनो, तुमचे ओठ खूप काळे पडले आहेत का आणि तुम्हाला नैसर्गिक सुंदर गुलाबी ओठ हवे आहेत? तर आज मी असा एक उपाय सांगणार आहे जो खूपच प्रभावी आहे. हे मिश्रण तुमच्या ओठांना मऊ, गुलाबी आणि हायड्रेट ठेवतं आणि काही दिवसातच फरक पडतो. त्यासाठी तुम्हाला लागणार आहेत फक्त 3 गोष्टी आणि ज्या तुमच्या किचनमध्ये सहज उपलब्ध होतील आणि त्यासाठी लागणारा वेळ आहे फक्त 1 मिनिट. फक्त रोज रात्री तुम्हाला तो उपाय करायचा आहे आणि फरक काही दिवसातच तुम्हाला स्पष्ट जाणवेल. आता पहिली गोष्ट तर आहे साधं लिंबू, पण याचा उपयोग तुम्ही योग्य पद्धतीने केला तर हे ओठांवरची डेड स्किन हटवतं आणि त्याला नैसर्गिक गुलाबी रंग परत मिळवून देतं. तर लिंबामध्ये असतो नैसर्गिक व्हिटॅमिन सी, जो तुमच्या ओठांवरील काळसरपणा कमी करतो आणि यामध्ये असणारे ॲसिडिक गुणधर्म डेड स्किनला हळूवारपणे काढून टाकतं. आणि हो, लिंबू आपल्या ओठांचं ब्लड सर्क्युलेशन वाढवतो, त्यामुळेच आपले ओठ गुलाबी आणि फ्रेश दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साखर आणि तिसरी गोष्ट हनी. तर या 3 गोष्टी लिंबू, साखर आणि मध एकत्र करून तयार करा हा एक पिंक लिप स्क्रब आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त लावा. परिणाम तुम्ही पहिल्याच आठवड्यात अनुभवताल. मग तुमचे ओठ गुलाबी, फ्रेश आणि सुंदर दिसतील. हा उपाय कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला पिंक असा शब्द कमेंट करा आणि तुमचा एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.